राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आपल्याला नमो शेतकरी योजनेचे 4000 कुणाला मिळणार आहेत आणि 2000 कुणाला मिळणार आहेत. तर मित्रांनो, जसं प्रेस कॉन्फरन्समध्ये दत्तात्रय भरणे यांनी सांगितल्याप्रमाणे 9 आणि 10 तारखेला पैसे जमा होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, अद्याप जरी कुणाला जर पैसे मिळाले नसतील तर तुम्हाला काय करावं लागेल मित्रांनो, तुमची कुठेतरी डॉक्युमेंटमध्ये चुकी झालेली असेल, तुम्हाला KYC तरी करावी लागेल, नसता चौकशी करून तुमचे चुकीचे डॉक्युमेंट झालेले दुरुस्ती करून घ्यावे लागेल मित्रांनो. तर आता आपण बघूयात की 2000 कुणाला मिळणार आणि 4000 कुणाला मिळणार. तर मित्रांनो, ज्याला पूर्वीचा हप्ता मिळाला नाही त्याला 4000 मिळणार आणि ज्याला पूर्वी हप्ता रेग्युलर मिळाला त्याला 2000 मिळणार. मित्रांनो, जर तुमचा पूर्वीचा एखादा हप्ता जर थकीत राहिला असेल तरच तुम्हाला 4000 मिळणार आहेत, असे एक्स्ट्रा 4000 मिळणार नाहीत. तेही कसे मिळतील? जेव्हा काय तुम्ही तुमच्या डॉक्युमेंटमध्ये दुरुस्ती करशाल, तुमची KYC pending असेल ते तुम्ही सर्व प्रॉब्लेम सॉल्व करशाल तरच तुम्हाला राहिलेला हप्ता आणि यावेळीचा हप्ता असा मिळून एकदा 4000 येणार आहेत. मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा नवनवीन व्हिडिओसाठी. धन्यवाद.